नमस्कार मित्रांनो, मी निलेश शिंदे तुमचं आपल्या multipleinfos या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओचा आपला विषय असणार आहे लाडकी बहीण योजनेची eKYC. तर मित्रांनो, तुम्हाला माहीत असेल लाडकी बहीण योजनेची eKYC ची प्रक्रिया चालू आहे आणि अठरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस ही शेवटची तारीख आहे. तर यामध्ये भरपूर साऱ्या जणांनी आपली eKYC पूर्ण केली आहे आणि बरेच सारे जण आता eKYC त्यांची बाकी आहे. तर बऱ्याच साऱ्या लाभार्थ्यांनी आपली eKYC करताना स्वतः न करता एखाद्या तिसऱ्या व्यक्तीकडून आपली eKYC पूर्ण करून घेतली. काहींनी सी एस सी केंद्रावर केली, काहींनी ऑनलाईन सेंटरला किंवा इतर व्यक्तीकडून त्यांनी eKYC केली असेल. तर बऱ्याच साऱ्या लाभार्थ्यांना असा प्रश्न पडतो की आमची eKYC खरंच सक्सेसफुली पूर्ण झाली आहे किंवा नाही ते आम्हाला कसं समजेल. तर याच प्रश्नाचे उत्तर मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर अगदी दोन मिनिटांमध्ये तुम्ही आपल्या मोबाईलमध्येच आपली eKYC पूर्ण झाली आहे किंवा नाही ते तुम्ही चेक करू शकता. तर ते कसं चेक करायचं ते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्याच्यामुळे मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण की खूप महत्त्वपूर्ण असा हा व्हिडिओ असणार आहे. आणि जर का तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला प्रेस करा, त्याच्यामुळे तुम्हाला येणाऱ्या महत्त्वपूर्ण व्हिडिओचे अपडेट तुमच्या मोबाईलवरती येऊन जातील. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला आता सुरुवात करूयात आणि आपली लाडकी बहीण योजनेची eKYC पूर्ण झाली आहे किंवा नाही ते चेक करूयात. मित्रांनो, आपली लाडकी बहीण योजनेची eKYC successfully पूर्ण झाली आहे किंवा नाही ते चेक करण्यासाठी आपल्याला सगळ्यात आधी आपल्या गुगल क्रोमवरती यायचं आहे. तर ही जी काही प्रोसेस आहे मित्रांनो ती मी मोबाईलवरती करत आहे. तर मोबाईलवरती तुम्ही गुगलमध्ये आल्यानंतर इथे तुम्ही टाईप करायचं आहे Ladki Bahin dot Maharashtra dot G O V dot in. तर या वेबसाईटची लिंक मी याच व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनच्या बॉक्समध्ये टाकून देईल. तिथून तुम्ही क्लिक करून डायरेक्ट या वेबसाईटवरती जाऊ शकता किंवा तुम्ही डायरेक्ट टाईप करू शकता Ladki Bahin dot Maharashtra dot G O V dot in किंवा तुम्ही लाडकी बहीण जरी टाकलं तरी इथे ती वेबसाईट येऊन जाईल. तर या वेबसाईटवरती तुम्ही क्लिक केल्यानंतर इथे तुम्ही बघू शकता खाली तुम्हाला सगळ्यात पहिले वेबसाईट येते मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. इथे चेक करायचं मित्रांनो, Ladki Bahin dot Maharashtra dot G O V dot in हीच वेबसाईट आहे. याच वेबसाईटवरती तुम्हाला जायचं आहे. याच्यामध्ये तुम्हाला चुकीच्या कोणत्याही वेबसाईटवर जाऊ नका, याच वेबसाईटवर जाऊन तुम्ही इथे क्लिक करा. तर इथे आल्यानंतर तुम्हाला ही जी काही गव्हर्नमेंटची वेबसाईट आहे आपली लाडकी बहीण योजनेची eKYC करण्याची, तर अशा प्रकारचा इथे तुम्हाला इंटरफेस दिसणार आहे. तर इथे आल्यानंतर तुम्ही बघू शकता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे लाभार्थी eKYC प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी येथे क्लिक करावे. तर याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर ज्या ठिकाणी आपण आपली eKYC करण्यासाठी जातो त्याच वेबसाईटवरती तुम्हाला यायचं आहे आणि त्याच ऑप्शनवरती तुम्हाला इथे क्लिक करायचं आहे. तर इथे जे काही तुम्हाला ब्लिंक होताना दिसतंय मित्रांनो येलो कलरमध्ये, त्याच्यावरती तुम्हाला एकदा क्लिक करायचं आहे. तर तिथे क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे eKYC मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना लाभार्थी आधार क्रमांक, तर ज्या लाभार्थ्याची eKYC पूर्ण झाली आहे किंवा नाही ते आपल्याला चेक करायचं आहे. त्याचा आधार नंबर तुम्हाला इथे टाकायचा आहे. तर आधार नंबर आता आपण सगळ्यात आधी टाकून घेणार आहोत. तर आधार नंबर टाकून घेऊयात मित्रांनो.
आता आधार नंबर टाकल्यानंतर तुम्हाला इथे खाली कॅप्चा म्हणून ऑप्शन येत आहे. तर कॅप्चामध्ये तुम्हाला इथे शेजारी जे आकडे दिसत आहेत six four three six two zero, तर जसेच्या तसे या बॉक्समध्ये तुम्हाला टाकून घ्यायचं आहे. तर एंटर कॅप्चा इथे क्लिक केल्यानंतर तुम्हाला जे आपल्याला शेजारी आकडे दिसत आहे मित्रांनो ते तुम्हाला जसेच्या तसे तिथे टाकून घ्यायचे आहेत. आता कॅप्चा कोड भरल्यानंतर तुम्हाला इथे खाली यायचं आहे. इथे बघू शकता आधार प्रमाणीकरणासाठी संमती. मी वरील प्रमाणे घोषित सत्यापित करते की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना संबंधित पोर्टलवर आधार क्रमांक आधारित प्रमाणीकरण प्रमाण प्रणालीसोबत स्वतःला प्रमाणित करण्यास व आधार आधारित प्रमाणीकरणानंतर माझा आधार क्रमांक ओ टी पी माहिती प्रदान करण्यास सहमती देण्यात माझी हरकत नसेल. तर याच्यावरती तुम्हाला मी सहमत आहे या ऑप्शनवरती क्लिक करून तुम्हाला ओ टी पी पाठवा या बटनावरती इथे आपल्याला क्लिक करायचं आहे. तर ओ टी पी पाठवा या बटनावरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर जर तुमची ई के वाय सी पूर्ण झाली असेल तर तुम्हाला इथे वॉर्निंग येईल, या आधार क्रमांकाची ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण झालेली आहे. तर इथे समजून जायचं मित्रांनो, तुमची जी काही लाडकी बहीण योजनेची ई के वाय सी आहे ती सक्सेसफुली पूर्ण झाली आहे. तर अशा प्रकारे तुम्ही आपल्या मोबाईलमध्ये अगदी दोन मिनिटांमध्ये आपली ई के वाय सी पूर्ण झाली आहे किंवा नाही ते चेक करू शकतात. तर खूप महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता मित्रांनो. व्हिडिओ जर का तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत व्हिडिओला नक्की शेअर करा. आणि अजूनपर्यंत जर का तुमची ई के वाय सी पूर्ण झाली नसेल, तुमची ई के वाय सी करताना काही अडचणी येत असतील तर कृपया खाली माझा मी नंबर दिला आहे, त्या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करून तुमची ई के वाय सी पूर्ण करू शकता. तर पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद आणि जय महाराष्ट्र.